देवो महेश्वरा. तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान जानकीपतिः. श्रीरामचंद्र पूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम
समर्थ श्रीराम. श्रोती केला अनुमान, ऐसे कैसे ब्रह्मज्ञान, काहीच नाही असून एके बिघडे श्रीराम. सकळ करोनी अकर्ता, सकळ भोगोनी अभोक्ता, सकळामध्ये अलिप्तता येईल कैसी श्रीराम. तथापि तुम्ही म्हणता, योगी भोगोनी अभोक्ता, स्वर्ग नरक याता येणे नाही श्रीराम. जन्म मृत्यू भोगिलेची भोगी, परी तो भोगून अभोक्ता योगी, यातना ही तया लागी येणेची कारे श्रीराम. तुटून नाही तुटिला, रडून नाही रडला, गुंतून नाही गुंतिला योगेश्वर श्रीराम. जन्म नसून घातला, पतित नसून झाला, यातना नसून पावला नाना परी श्रीराम. ऐसा श्रोत्यांचा अनुमान, श्रोती घेतले आदरान, आता याचे समाधान केले पाहिजे श्रीराम. वक्ता म्हणे सावध व्हावे, तुम्ही बोलता बरवे, तरी तुमच्याच अनुभवे तुम्हास कळे श्रीराम. ज्याचा अनुभव जैसा, तो तो बोलतो तैसा, संपत्ती जो दिवसा तो निरर्थक श्रीराम. नाही ज्ञानाची संपदा, भोगिल्याची भोगी सडा शब्द ज्ञाने श्रीराम. योगी ओळखावा योगेश्वरे, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे, महाचतुर तो चतुरे ओळखावा श्रीराम. अनुभवी अनुभव्यास कळे, अलिप्त अलिप्तपणे निवळे, विजयाचा देवा वगळे विवेकी भेटला श्रीराम. बद्धा सारिका सिद्धा सारिका बद्ध, एक व्हायला तो अबद्ध म्हणावाच नव्हे श्रीराम. जडभरता तो देहधारी आणि देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघा एकसरी तैसी न्यारी श्रीराम. तैसा अज्ञान पतित आणि ज्ञानी जीवनमुक्त, दोघे समान मानिले तो युक्त कैसा म्हणावा श्रीराम. आता सोहे दृष्टांत रचित बोलो काही हेत, येथे श्रोती सावचित क्षण एक व्हावे श्रीराम. जो जो ज्ञानी गुप्त झाला, दोघे ते निराला, अनन्यपणे उरला नाहीच काही श्रीराम. तयास कैसे गवसावे, शोधू जाता तोची व्हावे, तोची होता म्हणावे नलगे काही श्रीराम. देही पाहता दिसेना, तत्वे शोधिता भासेना, ब्रह्म आहे निवडिना काही केल्या श्रीराम. दिसतो तरी देहधारी, तरी काहीच नाही अंतरी, तयास पाहता वरी वरी कळेल कैसा श्रीराम. कळाया शोधावे अंतर, कळतो नित्य निरंतर, जयास धुंडिता विकार निर्विकार होती श्रीराम. तो परमात्मा केवळ अखंड हेतूचा विकाळ झालाच नाही श्रीराम. ऐसा जो का योगीराज, तो आत्मा सहजी सहज, पूर्ण ब्रह्म वेद बीज देहाकारे करेना श्रीराम. देह भाविता देहची दिसे, तरी अंतर अनारिसे असे, तया शोधिता नसे जन्म मरण श्रीराम. तयास जन्म मरण व्हावे, ते तो नव्हेची स्वभावे, नाहीच ते आणावे कोठून कैसे श्रीराम. निर्गुणास जन्म कल्पिला अथवा निर्गुण वर्णिला, तरी उरावा आणि जन्मला आपला आपण श्रीराम.
अज्ञानी
तो थोडका पडेल आपणाची वरी, दुसऱ्यास चिंतितांतरी आपणास घडे श्रीराम. समर्थ रायाचे महिमान, जाणता होते समाधान, परंतु फुंको लागेल श्वान, तरी तो सोनची आहे श्रीराम. ज्ञानी तो सत्य स्वरूप, अज्ञान येथे मनुष्य रूप, बाबा सारिका फळद्रूप देव तैसा श्रीराम. देव निराकार निर्गुण, लोक भाविती पाषाण, पाषाण फुटतो निर्गुण फुटेल कैसा श्रीराम. देव सदोदित संचला, लोकी बहुविध केला, परंतु बहुविध झाला जे तो घडेना श्रीराम. तैसा साधू आत्मज्ञानी, बोधे पूर्ण समाधानी, विवेकी आत्मविवेकिनी आत्मरूपी श्रीराम. जळून काष्टाचा आकार, अग्नी दिशे काष्टाकार, तरी काष्ट होईल हा विचार बोलोच नये श्रीराम. कर्पूरासी तो जळता दिसे, तैसा ज्ञानी देह भासे, तयास जन्म येता कैसे कर्दळी उदरी श्रीराम. बीज भाजले उगवेना, वस्त्र जळाले उगलेना, ओघ निवडिता निवडेना गंगे मध्ये श्रीराम. ओघ गंगे मागे दिसे, गंगा एक देशी असे, साधू काहीच न भासे आणि आत्मा सर्वगत श्रीराम. सुवर्ण घडे लोखंड, साधू सजन्म फुलकांड, अज्ञान प्राणी जडमूळ तया सैवमध्ये चिना श्रीराम. अंधारास काहीच न दिसे तरी ते लोक आंधळे कैसे, सन्नपाते बरळ कसे सनपाती श्रीराम. तो स्वप्न भये ओसनला ते भये जागत्याला केवी लागे श्रीराम. मुळी सर्पाकार देखिली एक भ्याला एकी ओळखिली, दोघांची अवस्था देखिली सारखीच कैसे श्रीराम. हाती धरिताही दशेना एकास भासेना, तरी ते त्याची कल्पना तयासीच बाधी श्रीराम. विंचू सर्प डसला तेने तोची आकळला, तयाचेने लोक झाला कासावीस कैसा श्रीराम. आता तुटला अनुमान ज्ञानियासी कळे ज्ञान, अज्ञानास जन्म मरण चुकेची ना श्रीराम. एका जाणण्यासाठी लोक पडिले आटाटी, नेनपणे घेऊन जन्म मृत्यू श्रीराम. तेची कथा अनुसंधान पुढे गेले परिचिन्न, सावधान सावधान म्हणे वक्ता श्रीराम. श्रीराम बोले गुरु शिष्य संवादे निसंदेह निरूपण नाम समास. जय जय रघुवीर समर्थ. दशक नववा, समास तिसरा, निसंदेह निरूपण नाम. या ठिकाणी सद्गुरु समर्थ आपल्याला निसंदेह म्हणजे जो काही आपल्या मनामध्ये संशय आहे हा संशयाचं छेदन, संशयाचं खंडन, निरसन हा समासामध्ये त्या ठिकाणी समजावून सांगतात. आपल्याला ब्रह्म काय आहे, जीव काय आहे, जगत काय आहे, तो महात्मा कसा होतो, ज्ञानी कसा असतो, ज्ञान्यांचे लक्षण कसे आहे, हे स्वरूप त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं. परंतु कधी कधी आपल्याला आपलं तेवढं ज्ञान नसल्यामुळे, आपली तेवढी अधिकार नसल्यामुळे आपल्याला संशय येत राहतो देवावर, शास्त्रावर, संतावरती, आहे का नाही. अशा पद्धतीचा असणारा आपल्या मनामध्ये संशय, संताबद्दलचा संशय, ज्ञानाबद्दलचा संशय. तर याच्यामध्ये काय संशय निरसन केलेला आहे? संताबद्दलचा संशय, ज्ञानाबद्दलचा संशय निरसन केलेला आहे. आपल्याला खरा संत कळू शकत नाही, कारण आपली तेवढी काय नसते, दृष्टी नसते. मग खरा संत आपल्या लक्षात येत नाही, खरा ज्ञानी लक्षात येत नाही आणि त्या ठिकाणी खरा देव आपल्याला कळत नाही. म्हणून समर्थ म्हणतात श्रोते केला अनुमान. श्रोते अनुमान करतात. अनुमान प्रमाण आहे ना, एक शब्द प्रमाण आहे, एक प्रत्यक्ष प्रमाण आहे, एक अनुमान प्रमाण आहे, एक उपमान, असे सहा प्रमाण आहेत. उपमान, उपमेय प्रमाण, अनुपलब्धी प्रमाण. शब्द प्रमाणाने म्हणजे मी तुम्हाला शब्दांनी सांगितल्यानंतर कळतं. आता मुंबईला काय चाललेलं आहे आपल्याला टीव्हीतल्या शब्दांनी कळतं, बातम्या सांगतात ते, आहे का नाही. मुंबईमध्ये काय चाललेलं आहे, दिल्लीला काय चाललेलं आहे, त्याला शब्द प्रमाण म्हणतात. एखाद्याचा मुलगा शिकायला आहे तिकडे कुठे बाहेर देशामध्ये, तिकडून तेव्हा फोन येतो मुलाचा, मी चांगला आहे, बरा आहे. आपण काही गेलो नाही तिकडे, पण आपल्याला शब्द प्रमाणाने सांगितलं मुलगा खुशाल आहे. याला शब्द प्रमाण म्हणतात. कधी कधी आपण अनुमान प्रमाण लावतो. ज्या अर्थी नदीला पाणी आलं त्या अर्थी वरती काय झालेला आहे, पाऊस पडलेला आहे. यत्र यत्र धुमा तत्र तत्र वन्नी, जर धूर त्या ठिकाणी निघत असन तर कुठंतरी जाळ आहे, याला अनुमान प्रमाण असं म्हटलं जातं, आहे का नाही? तसं आपल्या अज्ञानाचं अनुमान वेगळं, ज्ञान्यांचं अनुमान वेगळं. आपण साधू संतांना अनुमान वेगळ्या पद्धतीनं लावतो. आपल्याला असं वाटतं की समजा आपला पण देह आहे, त्यांचा पण देह आहे, मग ते संत कसे, आपण सामान्य कसे? कायसे कैसे ब्रह्मज्ञान काहीच नाही असून हे तेवी घडे. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे, ज्याला ब्रह्मज्ञान झालं तो पाप पुण्याच्या पलीकडे जात असतो, धर्माधर्माच्या पलीकडे जात असतो, त्याच्याकडे त्या ठिकाणी काही मोकळा झालेला असतो, आहे का नाही? म्हणजे त्याला बंधन कुठलं नसतं. बंधन नसतं म्हणजे तो काय झालेला असतो, देवस्वरूप झालेला असतो. पण आपल्याला सहजच त्या संत ज्ञानी देवस्वरूप कसा काय होईल? सर्व करून आकर्ता, तो सगळं करून बी आकर्ताच असतो, सगळं भोगून अभोगता असतो. आणि सगळ्यामध्ये अलिप्तता येईल कैसी? त्याच्या जीवनामध्ये सगळं भोगून अलिप्तता कशी येईल? सगळं करून आता कसा त्या ठिकाणी येईल? कुंतुनी नाही कुंतीला, रडोनी नाही रडला, कुंतून नाही कुंतीला योगेश्वर. तो जो असतो योगेश्वर म्हणजे योगी, तर त्या ठिकाणी कधी कधी दुःखी झालेला आपल्याला दिसतो, कधी कधी हसलेला दिसतो, कधी कधी मग हे असं कसं म्हणले त्याला, तेव्हा समर्थ आपल्याला काय करतात, शंका निरसन करतात. ऐसा श्रोतियाचा अनुमान सुरते घेतले आडरान, आता याचे समाधान केले पाहिजे. श्रोत्यांनी देखील त्यांना कळलं नाही म्हणून त्यांनी जरी असा प्रश्न विचारला असला तरी आपलं समाधान करायचं काम आहे म्हटले समर्थ म्हणतात. हा म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण ज्ञान नसल्यामुळे आपल्याला संशय त्या ठिकाणी येत असतो. पण समर्थ आपल्याला सांगतात, वक्ता म्हणे सावध व्हावे, तुम्ही बोलता बरवे, परी तुमच्याच अनुभवे तुम्हास घडे, सावधान व्हा ऐका म्हटले. पण आपल्यालाच त्या ठिकाणी खरं जर पाहू गेलो तर मग अनुमान त्याचा अनुभव यायला लागतो. आता संत ओळखण्याकरता काय असावं लागतं म्हणतात की आपली कॅपॅसिटी तेवढी असावं लागते. ज्याचा अनुभव जायसा तो तो बोलतो तैसा, संपतेविन जो दिवसा तो निरार्थक. ज्याची दृष्टी जशी असते त्याला तशी काय दिसत असते, सृष्टी दिसत असते, आहे का नाही? आपल्या दृष्टीमध्ये जर <clears throat> दोष असेल, मी जर चष्मा पिवळा घातलेला असेल तर मला सगळे माणसं कसे दिसतील, पिवळे दिसतील. माझा जर चष्मा लाल असेल तर सगळे कसे दिसतील, लाल दिसतील. माझा चष्मा पांढरा असेल तर सगळे कसे दिसतील, पांढरे दिसतील.
पाणी.
तेरा रंग कैसा, जैसा मिले वैसा.
वा, अशा पद्धतीनं जर चष्मा आपला जसा म्हणजे दृष्टी जशी असेल तशी आपल्याला सृष्टी दिसते. आपल्या बुद्धीची कॅपॅसिटी, आपलं ज्ञान जसं असेल तसं आपण जगाला त्या ठिकाणी काय करतो, तोलतो, मोजतो आणि पाहतो. आणि सहजासहजी पाहिल्यानंतर आपल्याला संत कळत नाही, आपल्याला ज्ञानी माणूस कळत नाही. एखादा व्यवहारामध्ये घ्या ना, सहज एखादा कोणी जर अधिकारी आला, आपल्याला सामान्यसारखाच त्या ठिकाणी तो वाटत असतो. पण जेव्हा त्याच्यातलं ज्ञान कळतं, त्याचा अधिकार कळतो, त्याचं कर्तृत्व कळतं, मग आपण त्याला काय करतो, नमस्कार करतो, आहे का नाही? ते नाही का पहिले इकडं पैठणला आम्ही शिकायला असताना बाळासाहेब ठाकरे बरोबर मनोहर जोशी आले होते आणि ठाकरे साहेबांना यायला उशीर झाला भाषणाला, प्रचार दौरा चालू होता. लोकांनी त्यांना दगड फेकून मारली त्या मनोहर जोशीला. म्हणजे कौरव बोलतो ह्यो हो, ठाकरे उस्तर बोलत होता. आणि ती शिवसेना निवडून आल्यानंतर मनोहर जोशीच मुख्यमंत्री झाले. आणि मग ते येणार होते तर ह्या तुंबाड गर्दी झाली, पोलीस हाणते तरी लोक पुढे पळत आहेत. कुणाला? त्याच जोशीला बघायला, ज्याला दगड मारले होते त्याला. मग अशा पद्धतीनं अगोदर का दगड मारले? ज्ञान नव्हतं तो कोण आहे, किती अधिकारी आहे. आणि नंतर का बरं गर्दी केली? ज्ञान झालं आता त्याच. तसं ज्ञान नसल्यानंतर, आपल्यामध्ये अज्ञान असल्यानंतर संत कळत नाही. तर काय सांगतात त्या ठिकाणी? <clears throat> नाही ज्ञानाची संपदा, अज्ञान दारिद्र्य आपदा, भोगिल्याची भोगी सदा शब्द ज्ञाने. ज्ञानाची संपदा नसल्यामुळे आपल्याला या जगातले संत, शास्त्र, देव, जगातलं ज्ञान कळत नाही. हे ओळखण्याकरता कोण असावं लागतं? योग्याला ओळखण्याकरता समर्थ योगी आहेत, आहे का नाही? समर्थ योगी आहेत, त्यांना ओळखण्याकरता योगीच असावं लागतं. ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी ज्ञानाचे सागर येतं, त्यांना ओळखण्याकरता ज्ञानच असावं लागतं, आहे का नाही? ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे, ज्ञानेश्वरानेच ज्ञानेश्वराला ओळखू शकतात. तुम्हा आम्हाला ज्ञानेश्वर महाराज कळू शकत नाही. बरेच लोक म्हणतात ना, माऊली कसं काय त्यांनी भिंत चालवली, जड असणारी भिंत कसं काय चालन? अरे बाबा चालवली, आहे का नाही? आता विज्ञानामध्ये एवढे शोध लागलेत, या जड वगैरे गाड्या इंजन वाफेवर चालवलं, रेल्वे पहिल्यांदा शोध केली. ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी तो शोध ज्ञानेश्वरीमध्ये 700 वर्षापूर्वी सांगितला, त्या शोधावर या विज्ञानाने त्या ओव्यावर इंजनाचा शोध लावला, वाफेचा शोध लावला, लाईटचा शोध लावला पाण्यातून, त्या गुरुत्व आकर्षणाचा शोध लावला, ज्ञानेश्वरीमधून लावला. मग ज्या ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधून जर हे शोध लागतात जड चालायचे, तर त्याला जड चालणं काय अवघड आहे का? नाही. पण आपला अधिकार पात्र नसल्यामुळे आपण संशय घेतो. हे चमत्कार नाही म्हणे, हे चमत्कार लादलेले. संतांनी चमत्कार केलेले नसतात, पण वेळ प्रसंगी त्यांना ते करावं लागलेले असतात. नाही नाही, चालविली जड भिंती अर्धी. काही काही म्हणतात रेडा बोलवला नाही, नाही का नाही, रेडा बोलवला नाही. अहो रेडा तर बोलवलाच बोलवला महाराज, रेड्यासारखे तुम्ही आम्ही त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी बोलायला लावले.
सगळ्यांना ज्ञान दिलं. आपण काय रेड्या बुद्धीचेच त्या ठिकाणी माणूस असतो, ज्ञान होत नाही तोपर्यंत रेड्याचीच बुद्धी त्या ठिकाणी असते. परंतु <clears throat> कळत का बरं नाही, तर शंका असते मनामध्ये. आणि साधू संत ज्ञान देव कळण्याकरता मन शुद्ध व्हावं लागतं, आहे का नाही. त्याच्यामुळं शंका आणि अशुद्ध मनाला ते कळत नाही. आणि म्हणून संतांचा महिमा संतची जाणती दुर्लभया गती आणि काशी. संत होण्याकरता, संतांचा महिमा कळण्याकरता संतच असावं लागतं. अनेकाला ते सगळ्या गती दुर्लभ आहेत महाराज. एका अभंगात म्हणलेलं आहे, संतांचा महिमा तो बहु दुर्गम आणि शाब्दिकाचे काम नाही तेथे. बहु दुधड जरी झाली गाई म्हैस गाय, एखादी गाय संकरित गाय म्हैस भरपूर दूध देते म्हणून ती कामधेनू होणार नाही. शब्द ज्ञान आपल्याला झालं म्हणजे सगळे संत आपल्याला कळू शकत नाही, सगळा ग्रंथ आपल्याला कळू शकत नाही. तर ते कळण्याकरता तेवढा अधिकार त्या ठिकाणी आपला व्हावा लागतो आणि मग मात्र त्या ठिकाणी काय होत असतं, ते कळत असतात. <clears throat> म्हणून बद्धासारखा सिद्ध संत कसे दिसतात, बद्धासारखेच दिसतात, तुमच्या आमच्यासारखेच राहतात, खातात, पितात, वागतात. हे बघा, संसारातले अनुभव त्यांचे आणि आपले सारखेच असतात. आपण चहा प्याला गोड लागतो आणि संतांनी पिल्यानंतर काय कडू लागतो का? नाही लागत. आपण लिंबाचा पाला खाल्ला कडू लागतो आणि त्यांनी खाल्ल्यावर काय गोड लागतो का? नाही, आहे का नाही? आपली कोणी स्तुती केली बरी वाटती, आहे का नाही? संतांची केली बरी वाटती. म्हणजे हे जे काही अनुभव येतं प्रपंचातले तुमचे आमचे सारखे येतं, पण संतांचे जे काही ज्ञानाचा अनुभव आहे तो काही आगळा वेगळा आहे. आणि म्हणून परमार्थिक दृष्टीनं संत जरी आपल्यासारखे दिसत असले, आपल्यात राहत असले, पण परमार्थिक दृष्टीनं, अध्यात्माच्या दृष्टीनं, ज्ञानाच्या दृष्टीनं ते काय आहे, उच्च आहे. म्हणून समर्थ सांगतात, हे बघा, त्याच्याकरता काय असावं लागतं, ज्ञान व्हावं लागतं, शुद्ध बुद्धी व्हावं लागते. आणि शुद्ध पाण्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब पडतं, गढूळ पाण्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब पडू शकत नाही. जोपर्यंत आपल्या बुद्धीमध्ये मल, विक्षेप, आवरण हे दोष येतं तोपर्यंत आपल्याला खरं ज्ञान होत नाही, खरे संत कळत नाही, खरी सृष्टी कळत नाही, मनाची स्वच्छता त्या ठिकाणी होत नाही. त्या ठिकाणी एकदा मन स्वच्छ झालं रे झालं, मग सगळं त्या ठिकाणी आपल्याला कळत असतं. म्हणून त्या ठिकाणी सांगतात की झडपला तो देहधारी आणि देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघा एकसरी कैसी द्यावी. एखाद्याला भूत लागलं तो पण देहधारीच असतो आणि भूत काढणारा जो मांत्रिक असतो तो पण देहधारीच असतो, परंतु दोघाला सारखं म्हणायचं नाही. एक भूतानी झडपीला आहे, अज्ञानी आहे आणि एक मात्र मंत्राने युक्त आहे. जरी दोघांचे देहधारी जरी असले पण दोघांच्या मध्ये काय फरक आहे. किंवा देह एखादा मूर्ख मनुष्य पण देहधारी असतो आणि एखादा शहाणा ज्ञानी माणूसही देहधारी असतो, पण दोघांच्या वागण्यामध्ये फरक आहे. कारण मूर्ख तो असतो मूर्खच असतो, शहाणा तो असतो शहाणाच असतो. दोघांना नाक, डोळे, कान वगैरे हे सगळे अवयव त्या ठिकाणी काय असतात, सारखेच असतात महाराज, आहे का नाही? मूर्खांच्या असं म्हटलेलं आहे ना, ज्ञान्यांच्या सभेमध्ये एखादा मूर्ख बसला, ओळखू येत नाही तो, कधी ओळखू येतो महाराज? त्यांनी जेव्हा मौन सोडतो आणि मधीच काहीतरी बोलल्या जातो, मधीच काहीतरी कृती केल्या जाते, मग कळतं की ह्यो शहाणा नाही. नंतर कळतं, अगोदर कळतं का? नाही कळत. तसं संत, आपण संताजवळ राहतो पण त्या ठिकाणी संत आपल्यापेक्षा वेगळे आहेत, कारण ते ज्ञानी येतं. तैसा अज्ञान पतित आणि ज्ञानी जीवनमुक्त दोघे समान मानित युक्त कैसा म्हणावा? दोघायला समान मानता येत नाही. पृथ्वीच्या पोटी हिरा गारगुटी आणि दोघाशी समाशी घेऊ नये. पृथ्वीमध्येच हिरा बी तयार होतो आणि गारगुटी पण तिथंच असते, पण दोघांना आपल्याला त्या ठिकाणी एका भावाने तोलता येत नाही. दुधाची अंगी निघे ताक लोणी, दोघाशी समानी मागू नये. दुधामध्येच ताक निघतं आणि लोणी निघतं, पण दोघांचा भाव एक नाही, आहे का नाही? लोण्याचा भाव वेगळा आहे आणि ताकाचा भाव वेगळा आहे. एका ऊसापासूनच त्या ठिकाणी असणारी साखर निघते, त्याच्यापासूनच मळी पण निघते, आहे का नाही? पण मळीचा आणि साखरेचा भाव एक नाही. त्या ठिकाणी कावळा आहे आणि कोकिळ आहे, दोन्ही दिसायला अगदी त्या ठिकाणी सारखे येतं, समसमान येतं, परंतु त्यांचा भाव कधी होतो ते जेव्हा त्या ठिकाणी कावळा जर कावकाव करायला लागला की कळतं कावळा आहे, आहे का नाही? आणि कोकिळ त्या ठिकाणी गायन करायला लागल्यानंतर कळते कोकिळ आहे. हंस शुक्लय आणि बगळा बी त्या ठिकाणी पांढराचे, दोघांनाही आपण त्या ठिकाणी पांढरे आहेत, पण कधी कळतात ते? दुधाची त्यांनी शिरनीर केल्यानंतर ते लक्षात येतात. तसं असं सांगितलेलं आहे. संत जे असतात ना ते गुप्त रूपाने राहतात, पण आपल्यापेक्षा ते काही आगळे वेगळे असतात. तयास कैसे गवसावे, शोधू जाता तोची व्हावे, तोची होता म्हणावे नलगे काही, दोघे पाहता दिसेना, तत्वे शोधता भाषेना. संतामध्ये जे काही तत्व आहे ना ते काही त्या ठिकाणी आगळं वेगळं आहे. आणि म्हणून आता इथं काही दुष्ट माणसांचं त्या ठिकाणी ओवी सांगितलेली आहे. कधी कधी कोणी कोणी संतावरती त्या ठिकाणी आरोप करतात, यांनी लोक आळशी केले, यांनी असं केलं तसं केलं. पण आता जे काही लोक ज्ञानी असतील, ह्या जगामध्ये जर काही चांगलं वागणं असेल तर ते केवळ आणि केवळ संतांचा अवतार झाला म्हणून धर्म टिकून राहिलेला आहे. संत जर अवतीर्ण झाले नसते तर अनाचार, स्वैराचार, त्या ठिकाणी भ्रष्टाचार, लोक पशु पक्ष्यांच्याही त्या ठिकाणी अत्यंत वागले असते. महाराज एवढं शास्त्र आहे, एवढे ग्रंथ आहेत, एवढे संत आहेत, एवढे मंदिर आहेत, तरी पण अनाचार स्वैराचार खूप मोठा वाढलेला आहे. आणि मग संत नसते तर काय, पण काही त्या ठिकाणी संतांना नाव कसं ठेवतात की त्यांची लायकी नसते आणि म्हणून त्या ठिकाणी ते काय करतात, नाव ठेवतात, आहे का नाही? एखादा घुबड असतं ना, त्या घुबडाला जे घुबडा असतात त्या घुबडांना दिवसा दिसत नाही आणि म्हणून त्यांना कधी सूर्य दिसतच नाही. आणि म्हणून एक घुबड म्हणला, का रे सूर्यच नाही ना? म्हणले नाही. आणि हे येडे लोक कसे म्हणतात सूर्य उगवला मावळला, येडे म्हणले ते. <laughs> आणि सूर्यच नाही. एक घुबड दुसऱ्याला म्हणलं, दुसरं म्हणलं हो नाही, मला बी दिसलं नाही. आता काय म्हणले बघा ना, माझं बी वय बरंच आहे, मला दिसला नाही, तिसरा दिसला नाही. कारण ज्ञानोबाराय म्हणले दिवसा डोळे फुटती डुडुळाचे, इकडं दिवस उगवणं आणि इकडं त्याचे डोळे जाणं संगच असतं. काय पुण्य केलेले काय माहिती त्यांनी परत. <laughs> <laughs> आणि इकडं दिवस मावळला की त्याला पुन्हा लगेच टकटक दिसायला लागतं. संध्याकाळी घुबडं मस्त फिरत येते इकडं तिकडं. घुबडाची जात त्या ठिकाणी त्यांनी मिटिंग घेतली, देव नाही सिद्ध केलं, पेपरला दिलं, देव नाही बातम्याला दिलं, देवच नाही. आता मला सांगा तुम्ही, असे घुबड जर किती त्या ठिकाणी म्हणले देव आपलं सूर्य नाही, किती त्या ठिकाणी म्हणले सूर्य नाही, म्हणजे सूर्य नाही का? नाहीच आहे. तसं एक जगामध्ये असा वर्ग आहे महाराज, कारण त्याची दृष्टी त्याची बुद्धी मलिन झालेली असते, त्याची कॅपॅसिटी नसते, पूर्णपणे शुद्ध बीज नसल्यामुळं त्या ठिकाणी तो म्हणतो जगामध्ये देव नाही, आहे का नाही? तो किती देव नाही म्हटलं म्हणजे काय देव नाही का? तो बोलतोच महाराज देवाची सत्यवर सगळ्या गोष्टीचा असणार त्या ठिकाणी. हा, म्हणून या ओवीमध्ये सांगितलं मध्यानी थुंकिता सूर्यावरी. एखादा मनुष्य म्हणला हे मी सूर्यावर थुंकत असतो, थुंक, सूर्याचं काय जाणार आहे, तुझ्या तोंडावर थुंका पडणार आहे, त्याचं काही जाणार नाही. सूर्यावर थुंकल्यानंतर त्याच्यापर्यंत थुंका जाणार नाही. तसं देव, शास्त्र, त्या ठिकाणी असणारा जे काही धर्मगुरू, हे सगळं जे आहे थुंका पडेल आपणची वरी, आपल्यावरच त्या ठिकाणी असणाऱ्या चेहऱ्यावर थुंका येतो, दुसऱ्याच चिंतिता आपारी आपणास घडे. म्हणून त्या ठिकाणी सांगतात समर्थ रायाचे महिमान, राजाचा महिमान, ज्ञानी माणसाचा महिमान कोणाला असतो? जो ज्ञानी असतो, जो बुद्धिमान असतो, त्याला गावामध्ये राजा आला, एखादा पुढारी आला, नेता आला, महाराज आला, ज्ञानी आला, अधिकारी माणूस आला, त्याला त्याचा महिमा वाटतो, या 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 बसा, बसायला टाकतो, चहा पाणी करतो. पण तिथंच एखादं श्वान असतं, समर्थ म्हणतात परत तू भुंको लागले श्वान. म्हणजे कुत्र्याला काय ज्ञान असतं, लगे कुत्रं काय करतं, त्याला भुंकत, त्याच्या अंगावरच काय होतं ते चवतळून जातं. म्हणजे त्या कुत्र्याला त्या माणसाची लायकी न कळाल्यामुळं भुंकत राहतं, आहे का नाही? महाराज लोक, आम्ही आता कीर्तनाला गेलो, एखाद्या वस्तीवर गेल्यानंतर कीर्तन झाल्यानंतर लोक म्हणले या या बाबा बरं झालं तुम्ही आले, आता जेवण करा, इथंच मुक्काम करा. मग काय आम्हाला बसायला ताट, पाटाला ताट, उदबत्याचा घमघमाट, हारगीर घालून पूजा वगैरे, आमच्या गाडीला बी हार घालतेत, सगळं करतेत ते त्या ठिकाणी. जेवण घेऊन झाल्यावर आम्ही आराम करतो, त्याचंच कुत्रा असतं, ते येतं गाडीवर वरतंगडी करून अभिषेक करतं, ते गाडीला घातलेला हार तोडून काढतं. एवढंच नाही तर चपला सोडलेल्या असतात, सकाळच्या एक पायाला तर चप्पलच नाही, म्हणजे कुठं एक चप्पल हौदात, तर एक लगे तुरीच्या पाट्यात. पाहता पाहता मग कोणी केलं कोणी केलं, म्हणजे कुत्र्याने केलं कोणी केलं. ह्या लोकांनी पूजा केली आणि कुत्र्याने असा धिंगाणा करून टाकला. <laughs> त्या कुत्र्याला का कोणी गडकरी आहेत का महंत येतं का शास्त्री आहे, त्याला काही नसतं महाराज त्या ठिकाणी. आणि म्हणून त्या ठिकाणी ज्यांची त्या ठिकाणी बुद्धी नसते, पशुपक्षासारखी ज्यांची बुद्धी झालेली असते, आपल्याला पुढचं सांगतील समर्थ, ज्ञान नसलेला मनुष्य एवढ्या अज्ञानपणाने त्या ठिकाणी या समाजामध्ये तो वागत असतो. ज्ञानी तो सत्य स्वरूप, अज्ञान देखे मनुष्य रूप, भावासारखा फळरूप देवतायसा. अहो ज्याचा भाव जसा असेल ना त्याला फळ तसं या जगामध्ये मिळतं. अहो भाव धरी तया तारीन पाषाण, ज्यांनी दगडावर जर भाव धरला तर तो दगडातूनच त्या ठिकाणी देव निर्माण होतो आणि त्याला त्या ठिकाणी काय करतो, भावातच त्या ठिकाणी आपला देव आहे. पण हा भाव कोणासाठी होतो, ज्यांनी त्या ठिकाणी भक्ती केलेली, ज्ञान केलेलं आहे, अशा पद्धतीनं जो ज्ञानी आहे त्याच्यासाठी आहे, अज्ञानाकरता त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून तैसा साधू आत्मज्ञानी बोधे पूर्ण समाधानी विवेक आत्मनिर्णय आत्मरूपी. साधू पूर्ण बोध स्वरूप झालेला असतो. देवामध्ये आणि त्याच्यामध्ये काही त्या ठिकाणी फरक राहिलेला नसतो महाराज. देव स्वरूपच त्या ठिकाणी झालेला असतो. साधूचं शरीर फक्त वेगळं दिसतं, देवाचं शरीर वेगळं दिसतं किंवा देवाचं वैभव वेगळं वाटतं, पण अंतर त्या ठिकाणी असणाऱ्या आत्म्याने आणि त्यांच्या परमात्म्याने ते काय झालेले असतात, एकच झालेले असतात. हे बघा उदाहरण दिलं, जळून काष्टाचा आकार, लाकूड जळाल्यानंतर ते अग्नी दिशे काष्टाकार, लाकूड जळाल्यानंतर तो अग्नी आहे ना काष्टाकार त्या ठिकाणी लाकडाकार झालेला असतं. पण काष्ट होईल हा विचार बोलूच नाही. एखादा म्हणलं चांगली मेड जळाली, चांगली काठी जळाली, आता पुन्हा काठी होईल, काठी होणार नाही, आता ती जळाली जळाली. कापूर जळाला जळाला, बीज भाजले उगवेना, एकदा बीज भाजलं की पुन्हा उगवत नाही. गंगेचा ओघ गंगेला गेला मिळत नाही. सुवर्ण अलंकार वेगळे दिसतात पण त्याच्यामध्ये सुवर्ण त्या ठिकाणी एकच असतं. अंधास काही न दिसे तरी लोक आंधळे कैसे, सनपाते बरं सन्नपाते. आंधळी माणसाला काही दिसत नाही म्हणून काय सगळे आंधळेच आहेत का? तुकाराम महाराज म्हणतात आंधळे अशी जना अवघेची आंधळे, आपणाची डोळे दृष्टी नाही. आंधळ्या माणसाला असं वाटतं सगळेच आंधळे काय का नाही, आहे का नाही? म्हणून आंधळा माणूस जेव्हा त्या ठिकाणी आपल्याला धरत असताना खूप पक्क धरतो तो, है ना, एकदम असं हे करून धरतो. कारण पण सगळे आंधळे नाहीत ना, सगळे काय नाही त्या ठिकाणी आंधळे नाहीत. बैऱ्याला एखाद्या वेळेस ऐकायला न असल्यामुळे त्याला वाटतं दुसऱ्याला कमी येत असेल म्हणून ते बैरा माणूस मोठ्या मोठ्याने बोलत. अरे तू नको मोठ्याने बोलू, मला येतंय ना ऐकायला. हा, तसं त्या ठिकाणी अज्ञानी माणसाला सगळे अज्ञानी वाटत असतात, कामी माणसाला सगळे कामी वाटतात. एखाद्याला सन्निपात झाला म्हणजे त्या ठिकाणी ताप आला, ताप आल्यानंतर तो बराळतो, काही बी त्या ठिकाणी बराळतो. आणि म्हणून काय सगळेच माणसं बराळलेले असतात का? नाही. वेडा माणूस बरळतो त्या ठिकाणी, सगळे त्या ठिकाणी बरळत नसतात. जो स्वप्नामध्ये भ्याला सुस्वप्ने भये वसनाला, ते भये जाग त्याला केवी लागे. एखादा स्वप्नामध्ये भेल्यानंतर जागा झाल्यानंतर ते भय त्याला लागत नाही. आणि म्हणून ऐका जाणण्यासाठी लोक पडिले आटाटी, नेने हिमकुटी होती जन्म मृत्यू, तेची कथा अनुसंधान पुढे केले परिचिन्ह, सावधान सावधान मने वक्ता. आता वक्त्यांना त्या ठिकाणी पुढे आता अशा पद्धतीनं या पृथ्वीतलामध्ये असे दोन प्रकार का बरं होतात, त्याचं कारण आहे, एक ज्ञानी आहे आणि एक अज्ञानी आहे. प्रपंचामध्ये बी ज्ञानाचा संसार व्यवस्थित होईल आणि अज्ञानाचा संसार कधी कधी पतित त्या ठिकाणी होत असतो. अज्ञानाला कोणताही मार्ग लागू शकतो, अज्ञानाची संगत वेगळी असते. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आता पुढच्या समासामध्ये सांगतील या पृथ्वीमध्ये. मग श्रोते त्या ठिकाणी अशा पद्धतीची शंका घेतील की समर्था, तुम्ही सांगितलं एक ज्ञानी अज्ञानी कशामुळे होतो राहतो, एक पतित होतो, एक त्या ठिकाणी सुधारून जातो कशामुळं, एक दुर्बल राहतो, एक असं कशामुळं त्या ठिकाणी राहतो. समर्थ सांगतात कशामुळं राहतो, त्याच्या अज्ञानामुळेच त्या ठिकाणी तो काय होतो राहतो. ह्या पुढच्या दशकामध्ये आपल्याला त्या ठिकाणी सांगते. दशक 9.